परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन हा अतिशय म्हणजे एक भावूक त्याच्यामध्ये देशभरामध्ये साजरा होतोय. आणि आज इथं सुद्धा सर्व आपले बंधू, सगळे भगिनी, सगळ्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करायला आणि त्यांना हार अर्पण करायला असेल, त्यांचा आशीर्वाद घ्यायला असेल या ठिकाणी आणि सर्वच आणि त्यातल्या त्यात आपल्या चैत्यभूमीवर तर फार मोठ्या प्रमाणावर सर्व आंबेडकरी जनता जी आहे यांचा अफाट असा सागर लोटलेला असतो, ज्यांनी अखंडता, एकता आणि सर्वांना एका ह्याच्यामध्ये अधिकार दिले आज त्या महामानवाचा महापरिनिर्वाण दिन आहे. मी माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं, सातारा जावळी सगळ्यांच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस अभिवादन करतो. एक वेगळं
इथंच जाऊन चक्कर येऊन इथंच पडली पोरं अठरा सतरा अठरा वर्ष.
हा एक मी खरं सांगतो म्हणजे एवढं या कार्यक्रम म्हणजे काय म्हणते जी उंची एवढी तुम्ही वाढवली सगळ्यांनी, म्हणजे सगळ्यांचंच मी मनापासून अभिनंदन करतो. म्हणजे मुलांना जे तुम्ही कदा मुलांमध्ये जोश असतो ते पण जे तुम्ही नाही जीव जातो, पण कसं आहे की जे कार्यक्रम असतो हा वेगळा.
आपण भंतेजींना आपण सर्वांनी याचना करायची आहे. हात जोडा भंतेजींच्याकडून. कत्तं सब्ब अपराधं खमतु मे भन्ते ततियंपि ओकास वन्दामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्ब अपराधं खमतु मे भन्ते ओकास अहं भन्ते तिसरणेन सति पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रह कृत्वा परितुषं शीलं देत मे भन्ते द्वितीयंपि ओकास भन्ते त्रिशरणेन।
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य भारत भाग्य विधाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सिद्धार्थ सेवा मंडळ मेट व हरित सातारा ग्रुपच्या वतीनं एक पिंपळाचं झाड लावून डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे येत आहे. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असते तर जो आजचा जो प्रश्न आहे, समस्या आहेत, अनेक समस्या आहेत, त्यातली एक समस्या पर्यावरणाची आहे आणि या पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी नक्कीच त्यांनी मोठी चळवळ उभी केली असती. आणि हा जो पुढं भविष्यात तापमानातील बदल किंवा हवामानातील बदलामुळे जो काही निसर्गाचे आपल्या पुढं मानवजातीच्या पुढं जी संकट.